या ठिकाणाहून शांततेने निघून गेले नाही तर आपल्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, गुन्हे नोंद करण्यात येईल, यांची सर्वांनी नोंद घ्यावी.
या जिल्ह्यामध्ये नव्हे.
काय विषय काय मावशी, पुन्हा काय प्रकार घडला या ठिकाणी? हा?
सीओ साहेब म्हणते राजकीय दबाव आहे, कोणता राजकीय दबाव आहे तुम्हाला? लोकांना इथं बोलवा आता.
बोलवा. आमदार कशासाठी निवडून दिला आम्ही? नगरपंचायत अध्यक्ष कशासाठी निवडून दिला? का आम्हाला
संपूर्ण शहरात अतिक्रमण कशाला करताय तुम्ही? जाहीर चौकवर राजनीती करताय का? जाहीर चौकवर राजनीती करताय का?
राजीनामा द्या. आमची मागणी पुरी नाही करा आता. आमदार खासदारांना राजीनामा. आमची मागणी पुरी नाही होत.
काय मावशी, काय म्हणणं काय तुमचं? काय आतापर्यंत तुमचं आंदोलन सुरू होतं, पुन्हा एकदा चर्चा होता, नेमकं काय कारण आहे?
आमचं इथंच लावणार. इथंच गाडी लावायच्या.
इथं गाडी लावायची आहे, पण या ठिकाणी परमिशन दिली असताना सुद्धा कोण नाकारत आहे तुम्हाला? कोण नाकारत कोण आहे?
शिवसाहेब नाकारत आहे.
पुन्हा एकदा?
हो, पुन्हा एकदा.
परवानगी देऊन सुद्धा नाकारत आहे.
परवानगी दिली होती आम्हाला.
तुम्हाला
आमची मागणी पुरी नाही होत. आमची मागणी तेच आहे. आमदार खासदार कशासाठी बनले? आमची मागणी पुरी नाही होत तर राजीनामा द्या आमदार खासदारांना.
रोज रोटी जे कमावते त्याच्यावरच अन्याय का? एक तर रोजगार नाही, रोजगार नसल्यामुळं जवान लेकरं भाजी विकते, चोरी करत नाही. चोरी करणाऱ्याला मोकाट सोडता आणि शवाने जगणाऱ्याले मारायसाठी.
पण आम्ही हटणार नाही. बंदुका आहे ना, बंदुका गोळ्या भरून राहिला म्हणा. नाही हटत आम्ही. हटत नाही आम्हाला. बंदुकानं मारलं तरी चालेल. आम्हाला कायद्यानं लढत आहे, आम्हाला जगाचं आहे कायद्यानं. आम्ही चोऱ्या नाही करत. चोऱ्या नाही करत आम्ही. काही नाही केलं. अन्याय करता का? आम्हाला
गरिबांवर अत्याचार का करता तुम्ही? मोठ्या मोठ्या लोकांवर करा ना.
मोठ्या मोठ्या लोकांना करा.
तुम्हाला पॉकेट देते म्हणून तुम्ही करत नाही का?
काय आम्ही दारूचे दुकान नाही लावत.
त्यांच्यावर कारवाई? एकच रोड आहे का Yavatmal बंद एकच रोड आहे का?
आम्ही गांजा नाही पेत, गांजा नाही लावत.
फक्त दुकानं बंद आहे, सगळे इथं दुकानं चालू आहे.
तू अन्याय करा, अन्याय.
हा. आर्मी रोड आहे, बँक.
काय वाटते?
लोक पोट भरून राहिले, आता रानून राहिले.
आम्हाला बाल भरा म्हणे का बुलडोजर? हो ना, मी काय म्हणतो, आम्हाला आमचा हक्क द्या. मजुऱ्या करत आहो आम्ही, काही चोऱ्या करत नाही हा बात. आम्हाला हक्कानं बसू द्या आमच्या जागेत.
आपण सर्वांनी इथून शांततेने निघून जावं. आपला जे काही प्रश्न आहे तो वरिष्ठांशी चर्चा करून चर्चेच्या मार्गातून सोडवावा. आपण जर या ठिकाणाहून शांततेने निघून गेले नाही तर आपल्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, गुन्हे नोंद करण्यात येईल, यांची सर्वांनी नोंद घ्यावी.
आम्ही जसे आहोत तसेच बसणार, काही होऊ दे. आमचं मला शासन काय करणे ते पाहत आहे आता आम्हाला बस.
या जिल्ह्यामध्ये नव्हे तर भारतीय जनता हे राजा आहे, भारतीय जनता राजा. या जिल्ह्याचे अधिकारी SP असो, DSP असो, कलेक्टर असो, ते आमचे नौकर आहे आणि नौकरशाहीने आम्हाला त्या रोडवर आणले. याचं काय झालेलं आहे? 75 वर्ष स्वातंत्र्याला मिळाल्यानंतर माननीय या Yavatmalच्या जिल्हा कलेक्टर साहेबांना मला उत्तर द्यावे. जिल्हा कलेक्टर साहेबांना आम्ही विनंती करतो, आम्हाला मान्य आहे जाणे येथे चौकडे Yavatmalमध्ये रोड आहे.